संभाजीनगरहून आंदोलक गणेश केसकर सुद्धा जोडले गेलेले आहेत. गणेशजी, तुमचं सुद्धा स्वागत आहे चर्चेमध्ये. गणेश केसकर येणार नाही. गणेशजी, तुम्ही गेली अनेक दिवस, खरं तर वर्षभर सातत्यानं धनगर आरक्षणाच्या संदर्भात आंदोलन करताय, उपोषण करताय. आता तुम्ही संभाजीनगरमध्ये पुन्हा एकदा आंदोलन करताय. तुम्ही आंदोलन का करताय? त्यांचं म्हणणं आहे, जर हायकोर्टानं, सुप्रीम कोर्टानं तुमचं नाकारलेलं आहे तुम्हाला आरक्षण, तर मग तुमचा हा दावा टिकतो कुठे? कशाच्या आधारावर तुम्ही मागताय? हा त्यांचा सवाल आहे.
मुळात गेल्या 60 वर्षापासूनचा हा धनगर समाजाचा प्रश्न आहे आणि आम्ही याच्या अगोदरही खूप आंदोलन, हे माझं चौथं आंदोलन आहे, उपोषण आहे. आता आम्ही संभाजीनगरमध्ये बसलोय. त्याचं महत्वाचं कारण हे आहे सर, कारण की जी आमची उच्च न्यायालयातली जी केस होती, जी हे सांगतायत तुम्ही हरला, तर ती केस ह्याच संभाजीनगरमध्ये जे खिल्लारी कुटुंब आहेत, जे धनगरच आहेत, त्यांना त्यांचे खाडाखोड करून, जे आपलं शाळेचं सर्टिफिकेट असतं त्यावर धनगड, धनगरचं धनगड करून खाडाखोड करून या संभाजीनगरच्या जात वैधता प्रमाणपत्र समितीकडून कास्ट व्हॅलिडिटी करून घेतलं आणि ऐन मोक्याला 10 वर्षाच्या केसच्या शेवटच्या टप्प्यात ते सर्टिफिकेट पुढं आलं आणि धनगरांची जी केस होती 10 वर्षाची, ते आम्ही हरलो. आता मला तुम्हाला हे सांगायचंय साहेब की या जगात, या भारत देशामध्ये कुठंच धनगड अस्तित्वात नाहीत. धनगड ही जमातच अस्तित्वात नाहीये. आता ज्यावेळेस या शेड्यूल ट्राईबच्या वगैरे लिस्ट बांधल्या, तर 1931ची जी काही जनगणना होती त्याचा आधार घेऊन ह्या सगळ्या लिस्ट बांधल्या आणि मग याच्यामध्ये धनगड हा शब्दच नव्हता, धनगर हा शब्द होता. बरोबर आहे. ज्यावेळेस आपला महाराष्ट्र वेगळा झाला 1960ला, त्यावेळेस 36 नंबरला धनगड असं लिहिण्यात आलं.
शब्द धांगड आहे, धांगड. धनगड नाही, धांगड शब्द आहे तो.
काही मान्यवर आपले का एक एक बरं का, मी बोलत असताना मला बोलून द्या, मध्ये कोणी बोलू नका, तुम्हाला तुमचा वेळ भेटेल. तिथं ओव्हरऑल धनगड अशी एंट्री आली. आता मला सांगा, ज्या गोष्टीमुळे आमची केस आम्ही हरलो, त्यांचे ज्यावेळेस आपण सर्टिफिकेट पाहतो, ज्या सर्टिफिकेटवर त्यांना धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी भेटले, त्याच्यावर धांगड नव्हतं लिहिलं, धनगड लिहिलं होतं. बरोबर आहे. त्यामुळे या राज्यामध्ये, आणि तुम्ही जी एंट्री पण बघताय ना, अशी कितीतरी राज्य आहेत, मी तुम्हाला त्या राज्यांची नावं सुद्धा सांगू शकतो. काही मान्यवर आपले असे बोलतात आपल्याला की तिथं धांगड लिहिलंय. हा शब्द आमच्या तोंडात घातला जातोय. धांगड असं नाहीच आहे.
ठीक आहे.
जर DHANGAD जर असं म्हटलं तर
मागच्या बडे मुद्द्यामध्ये सुद्धा खरं तर या सगळ्याबद्दल मी येतो. मुख्यमंत्री असं म्हणाले, एक मिनिट, एक मिनिट, थांबा.
असं त्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी 30 सप्टेंबरला सांगितलं.
थांबा. एक मिनिट, एक मिनिट.
आमच्या दृष्टीने धनगर विषय त्या दिवशी संपलेला आहे. आजचं जे आंदोलन आहे हे पेसाच्या संदर्भात आहे, हे मी या ठिकाणी
जाणीवपूर्वक गेल्या 70 वर्षापासून आमच्यावरती धनगर धनगड एकच आहे, हे बिंबवलं जाते. आणि हे दाभाडे साहेब, तुमचा लोकस स्टँडिंग आहे. तुम्ही 36 नंबरला धांगड कधी म्हणता, धनगड म्हणता? आम्हाला आजही आमचा तुमच्यावरती पूर्णपणे दावा आहे की तुम्ही महाराष्ट्रात एक धनगड दाखवा, एक धांगड दाखवा. तुम्ही जर संविधान आहे, आज माननीय झिरवळ साहेब उपाध्यक्ष पदावरती आहेत, तुम्हाला प्रोटोकॉल माहीत पाहिजे की त्या उपाध्यक्ष पदावरतीच्या व्यक्तीने जर लेटर लिहिलं तर मुख्यमंत्री त्यांनी त्यांच्या केबिनमध्ये येऊन बैठकीला बोलायला पाहिजे. आज तुम्ही म्हणता की आमचं हे पेसासाठी आंदोलन झाले. तुम्ही म्हणता मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला सांगितलं जीआर काढण्याचे अधिकार नाही. आम्हाला हे मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं लेखी आश्वासन आहे. 30 तारखेपर्यंत त्यांना जे काही डॉक्युमेंट आहेत ते आम्ही दिलेले आहेत. शिंदे कमिटीचा रिपोर्ट आज आमचा सादर झालेला आहे. त्यामुळे आपण मुख्य मुद्दा डायव्हर्ट करण्यापेक्षा तुम्ही तुमचा जो लोकस स्टँडी आहे की तुम्ही आमच्या या धनगर आरक्षणाला जो विरोध करता विनाकारण, तो विरोध न करता जाणीवपूर्वक तुम्ही कागदोपत्री जे काही शब्द आहेत ते मान्य करायला पाहिजे. आणि हा जो काही धनगर आणि आदिवासीचा जो विनाकारण वाद इथल्या राजकीय व्यवस्थेने निर्माण केलेला आहे तो आपण सर्वांनी, आपण तुम्ही इंटेलेक्च्युअल आहात, मी सुद्धा इंटेलेक्च्युअल आहे, मी आपण तुम्हाला वारंवार आमच्या माननीय प्रकाशांना शेंडगेंनी सुद्धा दोन वेळा झिरवाळ साहेबांना आमंत्रित केलं या डिस्कशनसाठी. आम्हाला कुणालाही वाटत नाही की आपल्या या दोघांमध्ये वाद व्हावे, परंतु हे जाणीवपूर्वक निर्माण केलेलं षडयंत्र आहे. त्यामुळे आमचं पुन्हा तुम्हाला म्हणणं आहे की तुम्ही विनाकारण धांगड आहे धनगड आहे असं म्हणून
सुप्रीम कोर्टाने दोनदा शिक्कामोर्तब केलंय.
तुम्ही धांगड धांगड म्हणता, त्याच्याबद्दल तुम्ही धनगर समाजाची माफी मागितली पाहिजे. अनेक वेळा तुम्ही मुद्दाम धांगड म्हणता, धनगर म्हणायला धनगड म्हणायला तुमची जीभ झडते का? प्रत्येक वेळी धांगड धांगड काय म्हणता? बिंबवता का लोकांच्या
धनगर हे धनगर नाही,
अजून एक मुद्दा आहे.
अभ्यास अभ्यास बोला.
अजून एक मुद्दा आहे, वारंवार सन्माननीय डॉक्टर दाभाडे साहेब म्हणतात की जी प्रेसिडेन्शियल ऑर्डर आहे, you should read as it is.
एका दोनदा सांगितलेलं आहे.
29 नंबरला कोळी महादेव आहे, आमच्याकडे डॉक्युमेंट आहे, बडे साहेबांकडे डॉक्युमेंट आहे. तुमचे सन्माननीय मंत्री मधुकर पिचड साहेब,
एक मिनिट, एक एक जण, एक एक जण, हा, एक एक जण.
सन्माननीय मंत्री मधुकर पिचड साहेबांचा डॉक्युमेंट आहे, त्यांची कास्ट कोळी.
धनगर आहात तुम्ही, ओरॉन धनगड, ओरॉन धांगड
मग आज एवढ्या आदिवासी मंत्री होऊन गेले तुमचेच लोक इतक्या बोगस पद्धतीने हे डॉक्युमेंट तयार करून त्यांनी एवढं पद भूषवलेलं आहे, मंत्रीपद भूषवलंय, त्याच्यावर तुम्ही कधी बोलणार आहे? माझ्याकडे पूर्ण कुंडली आहे साहेब, आज पूर्ण कुंडली आहे. थांबा, सांगतो तुम्हाला. 1950 ची ऑर्डर, 1950 ची ऑर्डर 1950 ची ऑर्डर आहे.
एक एक जण, एक एक जण, एक एक जण, एक एक जण, कारण मुद्दा पोहोचला पाहिजे.
37 क्रमांकाला, 37 क्रमांकाला शब्द आहे.
अनिलजी, अनिलजी, त्यांचं म्हणणं काय आहे? त्याला प्रतिवाद करू नका. एक एक जणाचा एक एक मुद्दा.
आमचा मुद्दा एवढाच आहे, जबरदस्तीने त्यांनी त्यांच्या इंटरप्रिटेशन आम्ही कधीच म्हणलं नाही धनगर
नाही, नाही, ते तुम्ही खोडून काढा.
धांगड नाही.
खोडून काढण्याचा अधिकार तुम्हाला आहे.
आणि मी त्या दिवशी दाखवलं होतं की छत्तीसगड सरकारचं ट्रायबल रिसर्च आहे, त्यांनी धांगड ओरॉन धांगडसाठी त्यांनी धांगड शब्द वापरून त्या
आम्ही कधीच म्हणलं नाही धनगर आणि धनगड एकाच आहे. हे तुम्ही विनाकारण मीडियामध्ये पसरवलंय. आमची मागणी क्लिअर आहे, या महाराष्ट्रात धनगर नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, ते धनगर आहे हे आम्ही म्हणत नाहीये.
नाही, प्रेक्षकांना काय करणार?
ठिकाणी अहवाल प्रसिद्ध केलेला आहे.
दोघं एकाच वेळी बोलला तर प्रेक्षकांना कळणार नाही.
खोटं बोलू नका.
एक एक जण.
ओरॉन धांगड भारतामध्ये अस्तित्वात आहेत आणि त्या संदर्भामध्ये छत्तीसगडच्या आदिवासी संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेने त्याचा अहवाल बनवलेला आहे. त्यामुळे खोटं रेटून बोलताय तुम्ही, पण खोटं बोलताय हे लक्षात घ्या.
ठीक आहे.
अहो, सत्य बोलतो आम्ही, सत्य बोलतो.
केसकरजी, केसकरजी, मला केसकरजी नाही. हा.
तीसचा अहवाल जर केला विलासजी,
मला मला एक मिनिट मला बोलू दे, मला एक मिनिट बोलू दे.
थांबा, एक मिनिट, भुसाराजीचं एक सबमिशन घेऊन लगेच येतो तुमच्याकडे.
एक मिनिट
हा, भुसाराजी बोला, मी येतो येतो तुमच्याकडे. गणेशजी येतो तुमच्याकडे. भुसाराजी, तुमचं सबमिशन.
विलासजी, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा अहवाल हा फडणवीस साहेब मुख्यमंत्री असतानाच्या काळामध्ये फार मोठा अभ्यास या विषयावर झाला. तो अहवाल जर आपण सार्वत्रिक जर सरकारने केला, त्यातून सर्व सत्य बाहेर येईल.
तुम्ही वाचलाय का? तुम्ही वाचलाय का तो? चुकीचा मेसेज द्यायचा नाही. तुम्ही वाचलाय का तो?
सरकारने दाबून ठेवलाय तो.
तुम्ही वाचलाय का? तुम्ही बघितलाय का?
सरकारने दाबून ठेवलेला आहे.
चुकीचं बोलायचं नाही.
तो अहवाल आल्यानंतर सर्व विषय बाजूला जातील.
तुम्ही वाचलाय का? तुम्ही बघितलाय का? महाराष्ट्राच्या जनतेने बघितलाय का?
आणि त्या अहवालापेक्षा माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन वेळा धनगर हे धनगर नाहीत असा अहवाल दिलेला आहे.
सरकारने बाहेर काढलाय का? तुम्ही खोटं खोटं बोलू नका. खोटं बोलून महाराष्ट्राच्या जनतेला फसवायचं काम करू नका. आमदार साहेब, खोटं बोलून फसवायचं काम करायचं नाही.
आणि मग पुन्हा पुन्हा त्या शब्दाचा खेळ करून कशासाठी हे आता आपण हे करतोय?
तुम्ही बघितला का तो तुम्ही तो रिपोर्ट बघितलाय का?
नाही नाही, प्रेक्षकांपर्यंत जाणार.
हिंमत असेल तर तुम्ही टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सचा अहवाल मागवा. तिथं का तुमची हिंमत होत नाही? का घाबरता?
अरे तुम्ही वाचला का? संजयजी दाभाडे साहेब, आपण अभ्यासक दिसता, मग आपल्याला सरळ वाचता येत नाही का?
का?
धनगड धनगड धांगड म्हणता.
दिला होता. त्या अहवालाची मागणी
सरकारने दाबून ठेवलेला आहे तो अहवाल.
ठीक आहे.
दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या.
ठीक आहे, मी येतो, तो मुद्दा घेऊ आपण.
दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या आणि येऊ द्या टाटाचा टाटा
अरे थोडं-
ठीक आहे, मला केसकरजी बोला, गणेशजी बोला, गणेशजी बोला.
अहवाल. सत्य समोर येऊ द्यायला घाबरता कशाला?
Yes.
अहो, तुम्ही आणा ना.
मला सर्वांनी सर्वांनी शांत बसा.
डॉक्टर साहेब येतो.
मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची, हे राज्य हा देश पूर्णपणे संविधानावर चालतो.
आणा ना समोर. टाटाचा अहवाल समोर आला. करा उद्या मागणी. आम्ही तर केलेलीच आहे.
संविधानाचं
तुम्ही उद्या सगळे
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, एक
अरे यार, यांना गप्प बसवा ना यार.
एकत्र या आणि टाटा इन्स्टिट्यूटचा अहवालची मागणी सरकारकडे येऊ द्या.
डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब.
होऊन जाऊ द्या, दूध का दूध, पाणी का पाणी.
ठीक आहे डॉक्टर साहेब, आपण त्या मुद्द्यावर येऊ. गणेशजी बोला, तुम्ही सलग बोला, सलग बोला.
अरे काय नळावली भांडणं चालल्यात का आपली?
दूध का दूध, पाणी का पाणी.
नळावली भांडणं चालल्यात का आपली?
अहो, ते डॉक्टरांना गप्प बसवा,
संविधानाचं काम हे इंग्लिश मधून चालतं आणि त्या त्या राज्यभाषेच्या
आम्ही बसवतो, मी त्यांना बसवतो. गणेशजी, तुम्ही सलग बोला. हा.
संविधानाचं काम हे इंग्लिशमधून चालतं, त्या त्या राज्याच्या राज्यभाषेनुसार त्याचं ट्रान्सलेशन केलं जातं. आता माझ्याकडे इथं काय लिस्ट आहेत. आता बिहार राज्यामध्ये जर तुम्ही बघितलं, 26 नंबरला ओरॉन धनगर असलेले आहे, परंतु त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं? उराव धांगड, बरोबर आहे. त्यानंतर झारखंडमध्ये तुम्ही गेला तर 25 नंबरची एंट्री ओरॉन धनगर, त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं? उराव ढांगर, बरोबर. ओडिसामध्ये गेला 53 नंबरची एंट्री ओरॉन धनगर, त्याचं प्रोनाऊन्सिएशन काय होतं? ओराव धांगर. तसंच आता ह्या तीन राज्यामध्ये धनगड होतं, त्याचं बदलून धनगर केलंय. महाराष्ट्रामध्ये अशी तीन राज्य, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र, याच्यामध्ये धनगड आहेत, बरोबर आहे. त्याचं प्रोनाऊन्सिएशन आता छत्तीसगडमध्ये कसं होतं? 33 नंबरला DHANGAD, त्याचं प्रोनाऊन्सिएशन धांगड. मध्य प्रदेशमध्ये DHANGAD the न ग ढ ढ ढगाचा, आणि महाराष्ट्रामध्ये DHANGAD the न ग ड. तर मग हे आमच्या तोंडात हे धांगड धांगड का टाकतात? महाराष्ट्रामध्ये DHANGAD ला तुम्ही धनगड म्हणणार का धांगड म्हणणार? उगाच काहीतरी डायव्हर्ट करायचं.
ठीक आहे, भुसाराजींना बोलायचं
सुप्रीम कोर्टाने विलासजी,
संविधानामध्ये
तुमचा मुद्दा, हा.
विलासजी, सुप्रीम, अहो या धनगर धनगड धनगर धनगर या विषयावर माननीय सर्वोच्च न्यायालयाने दोन वेळा दिलेला, सुप्रीम कोर्टाने आपल्याला अहवाल दिलाय ना.
अभ्यास करणारी, तिने धांगड असं लिहिलेलं आहे.
हा, बोला डॉक्टर, डॉक्टर बोला.
आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्थेने धांगड लिहिलेला आहे.
त्या त्या राज्याच्या त्या त्या राज्याच्या राज्यभाषेनुसार ट्रान्सलेट होतात.
ही महाराष्ट्राची शासकीय अधिकृत संस्था आहे.
मग महाराष्ट्रामध्ये
डॉक्टर साहेब, एक मुद्दा आहे, एक मुद्दा चर्चेला येतोय.
मला एक गोष्ट सांगा.
जर महाराष्ट्रामध्ये धनगड नाहीयेत, धनगड आहेत की नाहीयेत ते तुम्ही सांगा. महाराष्ट्रात धनगड आहेत की नाहीयेत? डॉक्टर दाभाडे.
आहेत, आहेत, आहेत.
कुठं आहेत?
महाराष्ट्रामध्ये बॉम्बे हायकोर्टाने जो निकाल दिला 16 फेब्रुवारी 2024 ला, त्या निकालपत्राची अधिकृत भूमिका अशी आहे की महाराष्ट्रामध्ये धांगड, ओरॉन धांगड याचा झिरो क्लास नाही.
हा, कुठे? कुठे?
म्हणजे महाराष्ट्रामध्ये ओरॉन धांगड आहेत असं बॉम्बे हायकोर्टाच्या जजमेंटमध्ये आलेलं आहे.
म्हणजेच आम्ही संभाजीनगरमध्ये उपोषणाला त्याच गोष्टीसाठी बसलोय. आम्ही
याचा अर्थ
संभाजीनगरमध्ये आम्ही संभाजीनगरमध्ये उपोषणाला त्याच गोष्टीसाठी बसलोय.
जजमेंटची कॉपी माझ्या समोर आहे.
राज्य सरकारनं लेखी दिलेलं आहे, राज्य सरकारनं लेखी धनगर एकही नाही.
हे हायकोर्टाच्या पलीकडे आहेत का हे मंडळी?
राज्य सरकारनं लेखी
अहो, तीन तीन वेळा शपथपत्र
नाही, नाही,
नाही, माझं असं म्हणणं आहे,
दिलेले आहेत राज्य सरकारनं. धनगड या
धनगर हे धनगर नाहीये.
आहेत.
एक बाळासाहेब, बाळासाहेब,
नाही, जे माननीय निकाल दिलाय ना, आपण का करतोय?
त्यानुसार महाराष्ट्रामध्ये ओरान धांगड आहे.
जजमेंटवरती बोलूया आपण. डॉक्टर साहेब, तुम्ही जजमेंटचा उल्लेख केला, जजमेंटची कॉपी माझ्याकडे आहे, पॅरा 136 वाचतो. त्या जजमेंटमध्ये त्याच पॅरामध्ये म्हटलेले आहे, खिलारे धनगड पण नाही, धनगर नाही. आणि तुमच्यासाठी, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ज्याच्यावरती ही केस डिसमिस झाली ते 606 बांधव आमचे मूळचे धनगरच आहेत.
धनगर पण नाही.
नामदेव तानाजी खिलारे आमचे पाहुणे आहेत. 1950च्या TC मध्ये हे बघा, हे डॉक्युमेंट आहे तुमचं, हे बघा, दक्षता समितीचा रिपोर्ट आहे. आम्ही म्हणत नाही धनगर बांधव, आम्ही म्हणत नाही.
आणि त्यांचेच कास्ट व्हॅलिडिटी रद्द करायला आम्ही संभाजीनगरमध्ये बसलोय, त्याचं एक आम्ही कॅन्सल केलंय.
याच्यामध्ये clear म्हटलंय, वेगळ्या शाहीने धनगड म्हटलेलं आहे, खाडाखोड करून म्हटलेलं आहे. तुम्ही एकही महाराष्ट्रात 1950 पासून आज तागत आम्ही ओपन चॅलेंज करतोय, धनगर दाखवा.
आपण कोर्टाच्या आदेश मानायचे का आम्ही तुमचं म्हणणं मानायचं? महाराष्ट्राच्या जनतेने महाराष्ट्राच्या जनतेने बॉम्बे उच्च न्यायालयाच्या ज्या दोन जजेसने आदेश दिला त्याला त्याचं म्हणणं मानायचं की तुमचं म्हणणं मानायचं?
तुम्ही आमच्या मूळ धनगर, आमच्याच पाहुण्याला तुम्ही धनगड करून उभं केलं आणि आमची कोर्टमध्ये केस खारिज केलेली आहे. त्यामुळे कृपया करून संविधानावरती बोलूया आपण. तुम्ही संविधान मानता की नाही ते सांगा फक्त. आम्ही संविधान मानणारी जमात आहोत आणि त्याच्यामुळे आम्ही संविधानावरती बोलतोय.
बॉम्बे उच्च न्यायालयाने जे सांगितलं त्याचा स्वीकार या ठिकाणी प्रत्येक नागरिकाने केलेला आहे.
एकदा कोर्टामध्ये केस हरलं म्हणून आम्ही थांबणार नाही. धनगर आरक्षण अंमलबजावणी होणार आहे, राज्य सरकार आम्हाला देणार आहे.
अहो,
धनगरांच्या पोरांच्या ताटात काही पडायला की तुमच्या पोटात गोळा उठतो. गेल्या कित्येक वर्षानं आमचं आरक्षण तुम्ही खाता, आता सरकार आम्हाला देता म्हणलं की तुमच्या अंगात असा आमच्या आरक्षणाला आमचा तुम्हाला आम्हाला घ्यायचा नाही, आमचा 3.5% घेऊन आम्ही येतोय,
मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा GR आम्ही काढू शकत नाही.
ठीक आहे.
तुम्ही आमचा स्वीकार करा, आनंदाने राहा, एकत्र लढू, पण तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध करू
तुम्ही आदिवासी नाही, तुम्ही घेऊन येण्याचा प्रश्नच नाही.
डॉक्टर साहेब, एक मिनिट, मी विचारतो
तुम्ही आदिवासी नाही, घेऊन येण्याचा प्रश्नच नाही.
मुळात
करायची.
एक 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 जण. डॉक्टर साहेब, तुम्हालाही माझा प्रश्न, तुम्हालाही माझा प्रश्न, भुसारांजींना सुद्धा प्रश्न.
तुम्ही ओरान धांगड नाही. तुमच्यासाठी नाही. तुम्ही ओरान धांगड नाही, तुम्ही आदिवासी नाही, त्यामुळे तुम्हाला आत घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे, महाराष्ट्रामध्ये जी सूची आहे आदिवासींची, डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब, माझा प्रश्न आहे. एक मिनिट.
ठरवणार नाही.
नाही नाही, एक मिनिट, मी विचारतो त्यांना, मी विचारतो ना. डॉक्टर साहेब, महाराष्ट्रामध्ये 45 जाती आहेत. एक एक जण, एक एक जण. महाराष्ट्रामध्ये 45 आदिवासींच्या जातींची सूची आहे, Am I right?
Yes sir.
45 मध्ये 36 नंबरला धनगड आहे.
जमातीची 45 आदिवासी जमाती.
36 नंबरला कुठली जात आहे?
कुठली आहे सांगा डॉक्टर. आता विकिपीडिया करा, आता लाईव्ह करा.
ओरान धांगड. ओरान धांगड.
विकिपीडियामध्ये आता शोधा, ओरन कॉमा धनगर आहे. आता आता लाईव्ह बघा तुम्ही.
मग डॉक्टर त्यांचं असं म्हणणं आहे, 36
खोटं बोलून महाराष्ट्राची दिशाभूल करू नका.
विकिपीडिया नव्हे.
नंबरला ओरॉन धनगड जे आहे ते किंवा धनगर जे आहे, ओरॉन कॉमा धनगर आहे, ते धनगर आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
विकिपीडिया आम्हाला दाखवू नका. आम्हाला संविधानाने निर्माण केलेली, भारताच्या संविधानाने निर्माण केलेली जी अनुसूची आहे, जी संसदेने निर्माण केलेली अनुसूची असते, आर्टिकल संविधानातलं कलम 342(2) नुसार जी अनुसूची, जो शेड्यूल तयार झालेला आहे त्याच्यामध्ये ओरान धांगड आहे. विकिपीडिया आम्हाला दाखवू नका. आमच्यासाठी संविधान आणि कोर्ट याचा जो निकाल आहे तो आमच्यासाठी श्रेष्ठ आहे.
अरे, धांगड नाही, धनगड,
संविधानाला मानणारे आपण जर असता तर धांगड धांगड म्हणत बसला नसता.
ओरान कॉमा धांगड.
धनगर धनगर आहे लिहिलेलं आपण बघा.
सुप्रीम कोर्टाने केलं.
धनगरांच्या आरक्षणामध्ये घोडा घालण्याचा प्रयत्न आपण करायचा नाही आणि तो करू नये.
ठीक आहे.
आम्ही तुमच्या आरक्षणामध्ये येणार नाहीत, आम्हाला तुमचं आरक्षण पाहिजे नाही. आमचं 3.5% घेऊन येतोय. तुमच्या कुठेही तुमच्या विधानसभेला धक्का लागणार नाही, तुमच्या लोकसभेला धक्का लागणार नाही, जिल्हा परिषद पंचायत समिती नाही. आमच्या पोराबाळांचं इतक्या वर्षाचं आरक्षण आता आम्हाला मिळू द्या, तुम्ही सहकार्य करा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
ठीक आहे भुसाराजी, तुम्ही बोला, बाकी कोणी बोलू नका.
विलासजी.
प्लीज सर, तुम्ही बोला, बाकी कोणी बोलू नका प्लीज.
त्या विनंतीला काही अर्थ नाही. मी किती वेळा सांगतोय की धनगर हे धनगर नाहीत. हा निकाल दोन वेळा, एक नाही दोन वेळा माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने या सर्व विषयांमध्ये जवळपास 78 वेळा त्याच्या सुनावणी घेतलेली आहे आणि त्याच्यावर विस्तृत
धनगड हे धनगड नाहीत, आम्ही मान्य करतोय.
धनगर एक नाही.
चर्चा ही माननीय उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये झालेली आहे.
धनगड या देशात अस्तित्वातच नाही.
असं असताना आपण या ठिकाणी एकच गोष्ट
चुकीच्या पद्धतीने सांगताय
धनगड या देशात अस्तित्वातच
पुन्हा पुन्हा का त्या
नाही नाही, भुसाराजी, एक मिनिट.
आहेत ते धनगर आहेत.
बाकी गणेशजी, तुम्ही बोलू नका, कोणीच बोलू नका. मी त्यांना प्रश्न विचारतोय. भुसारा साहेब, त्यांचं असं म्हणणं आहे की धनगड नाही आहेत हे त्यांच्याबद्दल पण त्यांचं म्हणणंच ते आहे, धनगड नाहीच आहेत राज्यात. जे धनगड आहेत ना ते धनगर आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. राज्यामध्ये जर धनगड अस्तित्वातच नाहीये तर ते यादीत कसे, हा त्यांचा सवाल आहे.
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
साहेब, त्या संदर्भात त्या संदर्भातच आपल्या सरकारने, मागील देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने टाटा सोशल सायन्सला एक विस्तृत त्या ठिकाणी अभ्यास अहवाल करण्याला सांगितला आणि तो अहवाल सरकारकडे सबमिट झालेला आहे.
प्लीज प्लीज, नाही नाही, प्लीज, मी
त्या अहवालाच्या पुढे काय झालं हे सरकारला माहिती आहे.
30ला संविधानिक आधार आहे का?
खोटी माहिती देऊ नका.
तो सरकार त्या ठिकाणी सार्वजनिक केला गेला नाही. आमची मागणी आहे, आमची मागणी आहे की तो अहवाल सरकारने लोकांपुढे आणावा.
तीस तुम्ही वाचलाय का? महाराष्ट्रात एक तरी व्यक्ती दाखवा की ज्यांनी 30चा अभ्यास केलाय, 30 मध्ये धनगरांच्या विरोधात आहे.
परंतु
खोटी माहिती परत पसरवू नका.
नाही होणार.
30 तुम्ही वाचलाय का?
धनगरांच्या विरोधात तो नाही तर सरकारने जाहीर का नाही केला?
तुमच्याकडे पेज आहे का? तुमच्याकडे प्रूफ आहे का 30 मधला काही? 30 बद्दलची खोटी माहिती पसरवायची
सरकारने जाहीर का नाही केला?
महाराष्ट्र
नाही.
आणि हे होत असताना
राज्यानं तीन वेळा शपथपत्र दिलेले आहेत.
आजही या गेल्या 9 महिन्यापासून डॉक्टर समितीने
माननीय कोर्टाने त्या संदर्भातल्या
धनगर या राज्यात
समितीने अभ्यास केलेला आहे.
सर्व
अस्तित्वात आहे ते धनगर
ठीक
सुनावण्या घेतल्या
आहेत.
आहे.
या
मला एक छोटासा ब्रेक घ्यायचा आहे.
आणि निकाल दिलेला आहे. आता तो निकाल असताना सुद्धा
मला मला मी घेतो, मला एक छोटा
त्याच्यावरती आता उद्या आरक्षण हे मिळणार आहे.